कॉरीडॉर बाधित शेतकऱ्यांचा मोर्चा रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. उरण पनवेलमधील हजारो शेतकऱ्यांचा सहभाग. गुंठ्याला पन्नास लाख रुपये दर देण्याची मागणी. बाधितांना हवा वीस टक्के विकसित भूखंड, अन्यथा जमिनी देणार नाही, शेतकऱ्यांचा इशारा. विरार अलिबाग कॉरीडॉर बाधित शेतकऱ्यांनी आज अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. गुंठ्याला पन्नास लाख रुपये दर द्यावा, वीस टक्के विकसित भूखंड मिळावा आणि पुनर्वसनाचे इतर लाभ मिळावेत अशी मागणी आंदोलकांची आहे. अशी ही मागणी मान्य झाली नाही तर जमीन देणार नाही असा निर्धार शेतकऱ्यांनी केलाय. या मोर्चात उरण व पनवेल तालुक्यातील बाधित सोळा गावांमधील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शासनाने शेतकऱ्यांना सक्तीचे भूसंपादन करण्याच्या नोटिसा बजावल्यात, त्यावर तुम्ही सक्तीचे भूसंपादन करूनच दाखवा असा इशारा कॉरीडॉर संघर्ष समितीने दिला आहे. Bureau report, Tej Marathi news.
मध्ये आम्ही पन्नास लाख रुपये गुंठाची मागणी केलेली आहे आणि पन्नास लाख रुपये गुंठासुद्धा भविष्यामध्ये हा खूप कमी होणार आहे, कारण हा एम एम आर रिजन झालेला आहे. या एम एम आर रिजनमध्ये जमिनींचा भाव पुढे वाढणार आहे आणि ज्या भाव ज्याच्यासाठी वाढणार आहे, जो आ- विरार अलिबाग कॉरिडॉर जो रस्ता आहे तो जवळजवळ तीनशे फूट रुंदीचा रस्ता आहे आणि ह्या रस्त्यामध्ये जाणाऱ्या शेतकऱ्याचं पुढे काही त्या ठिकाणी त्याला उत्पन्न मिळणार नाही. रस्ता गेल्यानंतर त्याला कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही. म्हणून त्यासाठी आम्हाला गुंठा पन्नास लाख रुपये आमची मागणी आहे आणि वीस टक्के विकसित भूखंड आम्हाला मिळाला पाहिजे. जर सरकार या गोष्टीला तयार असेल तर आम्ही आमच्या जमिनी रस्त्याला देऊ, अन्यथा आमचा तीव्र विरोध होईल.
शेतकरी एकजुटीचा.
तो की अलीकडे त्यांनी दत्तू नवले साहेबांनी नोटीस काढली शेतकऱ्यांना की आपण जर जमीन दिलीच नाही तर तुम्हाला मिळणारा पंचवीस टक्के मोबदला जास्त आहे, तो मोबदला तुम्हाला मिळणार नाही आणि त्याच्यामध्ये जर तो तुम्ही जमीन सम संमतीपत्रक दिलीत नाही तर आम्ही जबरदस्तीने जमिनी तुमच्या घेऊ. आमचं अध्यक्ष म्हणून माझं एवढंच शेतकऱ्यांच्या वतीने सांगणं आहे, तुमच्यात हिंमत असेल तर आमची जमीन जबरदस्तीनं घेऊनच दाखवा तुम्ही.
हा आवाज कुणाचा?